तर गाजरचा हलवा सगळेच बनवतात. आज आपण ही गाजराची बर्फी बनवलेली आहे अगदी कमी साहित्यात आणि दोन ते तीन दिवस टिकेल ही वडी जर फ्रीजमध्ये ठेवली तर. ह्याच्यामध्ये आपण दुधाचा वापर नाही केला, खवा पण नाही वापरला आणि साखर तर अजिबात नाही वापरली आहे. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. तर नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते AASHA'S Recipesमध्ये. तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला खूप सपोर्ट करताय. तर आजही आपण मस्तपैकी अशी गाजराची बर्फी बनवलेली आहे आणि एकदम कमी साहित्यात. तर आता आपण बघूयात ही बर्फी मी कशी बनवलेली आहे. जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल ना तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक करा आणि छानशी कमेंट पण टाका. तर आता आपण बघूयात ही रेसिपी मी कशी बनवलेली आहे. तर बघा, खूप छान अशा या वड्या झालेल्या आहेत. तर आता त्याच्यासाठी मी एका कढईमध्ये एक दोन चमचे आपण छोटे दोन चमचे तूप गरम करून घेतलं, गाईचं तूप घेतलं आहे मी. आणि त्याच्यामध्ये मी आता आपण हा अर्धा किलो गाजर घेतलेला आहे. हा मी किसून न घेता मिक्सरमध्ये ह्याची बारीक असं बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. तर हा अर्धा किलो हा दीड वाटी भरला, तेवढा मी दीड वाटी हा मोजून घेतलेला आहे. तर हा आपल्याला छान असा परतवायचा आहे. आपल्याला गाजराची बर्फी बनवायची आहे ना, त्याच्यासाठी हा छान असा तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे मस्तपैकी. ह्याचं पूर्ण असं पाणी आपल्याला ना आटवून घ्यायचं आहे, म्हणजे मग बर्फीचा शेप याला छान येईल. तर ह्याच्यामध्ये आपण एक पौष्टिक पदार्थ वापरलेला आहे. तर हे बघा, हे मी दुधाची साय होती, तिला फेटून मी हे दोन चमचे दुधाची साय वापरलेली आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपण ह्याच्यामध्ये दुसरं काहीच नाही वापरणार आहोत, ना दूध ना मावा आणि नाही आपण खवा वगैरे असं ह्याच्यामध्ये काहीच वापरणार नाही आहे. फक्त घरात जी आपण साय असते ना दुधाची साठवलेली, तीच मी बारीक अशी फेटून घेतली आणि ती टाकली. जर तुमच्याकडे साय उपलब्ध नसेल, अवेलेबल नसेल तर तुम्ही बाहेरची जी फ्रेश क्रीम मिळते ती टाकली तरी चालेल. आता आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. ह्याचं पूर्ण पाणी असं आटलं पाहिजे, इतकं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला हे झाकण ठेवून दोन मिनटं आपण हे थोडं शिजवायला ठेवूया, म्हणजे गाजर हा शिजेल मस्त. तर हे बघा, मस्तपैकी आपण शिजवून घेतलेला आहे. आता मी हे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ पूर्णपणे या गाजरामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. हे बघा, मी ह्याच्यामध्ये साखर न वापरता गूळ वापरलेला आहे, म्हणजेच ही जी आपली गाजराची वडी आहे ती खूप पौष्टिक झालेली आहे. ह्याच्यामध्ये आपण दूध पण नाही वापरले आणि साखरही नाही वापरली, तर गूळ वापरायचा आहे. तर ही पौष्टिक अशी वडी खूप छान, आपण हलवा नेहमीच बनवतो, तर एकदा तुम्ही ही वडी नक्की बनवून बघा माझ्यासारखी, खूप छान बनलेली.
आणि असं काही फर खराब वगैरे होण्याचा प्रश्न नाही आहे, कारण हलवाही आपण आवडीने खातो, त्याचप्रमाणे ही वडी पण आपण खूप आवडीने खाणार आणि अगदी त्याच्यासारखीच लागते ही, फक्त आपल्याला त्याला वे वेगळं व्हेरिएशन दिलं आहे आपण. तर साखर न वापरता गूळ वापरलेला आहे. तर आता आपण बघूया ही वडी बनण्याच्या ह्याच्यामध्ये आलेली आहे का, तर नाही, थोडंसं पातळ वाटतंय मला. मी एका डिशमध्ये घेऊन हे थंड करून बघितलेलं तर नाही, अजून तयार व्हायचं ह्याला. तर आता पुन्हा आपण ह्याला थोडंसं पाणी ह्याचं आटवून घ्यायचं आहे. तर हे बघा आपलं बऱ्यापैकी पाणी ह्याचं आटलेलं आहे आणि घट्ट पण झालेलं आहे. तर एका ताटाला आपल्या तूप लावायचं आहे, म्हणजे आपल्याला ज्याच्यामध्ये जी वडी थापायची आहे ना गाजराची, त्या डिश डिशला आपण हे तूप लावून घेणार आहोत. हे बघा ह्याप्रमाणे आपण सगळं असं तूप पसरवायचं आहे डिशला, म्हणजे आपली जी आपण वडी थापू ना ती एकदम व्यवस्थित कापली जाईल आणि व्यवस्थित सुटेल. तर आता आपलं ऑलमोस्ट हे बघा असं घट्ट झालेलं आहे. उलताण्यात पकडल्यावर हे खाली असं पडत नाही आहे, हे बघा घट्ट असं राहतंय, त्याच्यामुळे आता ही तयार झालेलं आहे. आता आपण ह्या डिशमध्ये काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. हे बघा गरम गरम आहे, वाफ येते. तर आता आपण हे गरम असताना हळूहळू असं थापून घेऊया. थोडंसं तुपाचा हात लावायचा आणि थापून घ्यायचं, म्हणजे चिकटत नाही. किंवा तुम्ही उलताण्याने किंवा एखादं चपटी वाटी असते त्याच्याने जरी हे थापलं तरी हे होईल. तर आता आपण हे छानपैकी असं थापून घेऊया डिशला. खूप गरम आहे हे आणि गरम गरम असतानाच थापून घ्यायचं, म्हणजे हे छान गार झाल्यावर सेट होतं. आणि ह्याला गार होण्यासाठी म्हणजे वाफ गेली की आपल्याला सेट होण्यासाठी थोडा वेळ आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर हे बघा मस्तपैकी आपण हे थापून घेतलेलं आहे ताटाला. जिथे जास्त जाड वगैरे असेल तिथे एकदम बरोबर आपण पसरवून घेऊया एका उलताण्याच्या साहाय्याने आणि छान सेट करण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर हे बघा मी फ्रीजमध्ये ठेवलेलं, आता हे फ्रीजमध्ये काढून आपण हे कट करून घेणार आहोत. आता हे छान चौकोनी शेपमध्ये आपण कट करून घेऊया. हे गरम असताना थोडं रेडिश वाटत होतं, आता थंड झाल्यामुळे थोडा ऑरेंजेस कलर आलेला आहे. सुकलं ना ते, त्याच्यामुळे ऑरेंजेस कलर आलेला आहे. तर आता हे सगळं आपण कापून घेऊया मस्तपैकी चौकोनी शेपमध्ये. आणि ह्याच्यावर तुम्हाला कोणते ड्रायफ्रूट लावायचे असतील, पिस्ता, बदाम किंवा काजू, तर मी हे काजू लावून घेतलेले आहेत. तर हे बघा आपली मस्तपैकी ही वडी सेट झालेली आहे छान आणि मस्तपैकी आपली खायला पण तयार आहे. तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता किंवा कोणाला असं मिठाई द्यायची असेल तर मिठाईच्या बॉक्समध्ये पण देऊ शकता.
खूप छान ही वडी तयार झालेली आहे. हलव्यापेक्षा कधीतरी हा वेगळा पदार्थ बनवून बघा. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओवर जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि एक छानशी कमेंट टाका. आता आपण नेक्स्ट व्हिडिओला भेटूया एक छानशी रेसिपी घेऊन. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला आजचा दिवस खूप शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.